पंढरपूर तालुक्यातील कासेगावचे महादेव वाघमारे यांचा न्यायालयीन कोठडीत असताना संशयास्पद मृत्यूची चौकशी करून गुन्हे दाखल करण्याच्या मागणीसाठी पालकमंत्री चंद्रकांतदादा पाटील यांना निवेदन देण्यात आलं. यासाठी काल दुपारी सायंकाळी सोलापूरमध्ये ठिय्या आंदोलन देखील करण्यात आले. महादेव वाघमारे यांच्या मृत्यूस तालुका पोलीस स्टेशनचे संबंधित अधिकारी जबाबदार असल्याचे मत देखील यावेळी मांडण्यात आले. त्यामुळे पंढरपूर तालुक्यात पोलिसांचा दडपशाही आणि बेबंदशाहीचा कारभार सुरू आहे का, असा प्रश्न जनतेसमोर उभारला आहे.
अ, पंढरपूर कासेगाव येथे एका मातंग युवकाचा पोलीस मारहाणीत मृत्यू झालेला आहे. आता त्याची बॉडी सिव्हिलमध्ये आहे, पोस्टमॉर्टमसाठी त्यांचं पोस्टमॉर्टम चालू आहे. आमचं म्हणणं एवढंच होतं की चंद्रकांत पाटलांना ही गोष्ट कानावर घालावी, एक निवेदन द्यावं त्यांना आणि जे पोलिसांनी मारहाण केलेलं आहे त्यांचं निलंबन करून सी I D चौकशी बसवावी. अशा आशयाची आम्ही बातमी निवेदन घेऊन जात असताना पोलिसांनी आम्हाला इथं अडवून ठेवलेलं आहे आणि आमची भेट होऊ देत नाही. इथं एक तर आमच्या युवकाचा मृत्यू करायचा, मारून मृत्यू हे करायचा, परत आम्हाला भेटीसुद्धा बंधन करायचं आहे. हे कुठलं शासन आहे? म्हणून आम्ही आज इथे या ठिकाणी बसलेलो आहोत.
काय तरुणाचं नाव आहे, कशा काय
महादेव वाघमारे हा तरुण आहे. तिथं शेजाऱ्या शेजाऱ्याच्या भांडणात दोन भांडण झाले होते. हा तरुण भांडणात नव्हता सुद्धा, तरी पण पोलिसांनी जुना आकस मनात ठेवून याला इतकं कस्टडीमध्ये घेऊन मारहाण केली. चार दिवस तो तरुण सिव्हिलमध्ये ॲडमिट होता. नंतर चौथ्या दिवशी दिवशी त्याचा मृत्यू झाला.
मारहाण करणारे पोलीस कोण आहेत, काय नाव माहिती आहे?
नाही, तिथले इन्चार्ज वगैरे अजून नावे का- काही हाती आलेले नाहीत, पण पंढरपूर कासेगाव अ, तालुक्यातील पोलीस अधिकारी आहेत एवढं कळतंय.
हे पंढरपूर शहर पोलीस स्टेशन आहे का ग्रामीण पोलीस?
ग्रामीण, कासेगाव ग्रामीण पोलीस स्टेशन.
तर आता तुम्ही आता काय भूमिका घेतलेली आहे चंद्रकांत पाटलांबद्दल?
मृतदेह ताब्यात घेतलंय का?
अजून मृतदेह त्रा ताब्यात घेतलेला नाही. चंद्रकांत पाटला साहेब पाटील साहेबांना आम्ही भेटणार आहोत, त्यांच्या गोष्ट कानावर ही गोष्ट घालणार आहोत. त्यांनी सी I D चौकशीचे आदेश करावे, त्यात पोलिसांना तात्काळ निलंबित करावं, ही त्यांची भूमिका काय आहे ते त्याच्यावर आम्ही ठरवणार आहोत. नाहीतर आम्ही हा मृतदेह इथं घेऊन येऊ.